देशात भारतीय राज्यघटना आणि संविधान विसंगत ध्येयधोरण राबविले जात आहे. संसदेच्या पायऱ्यावर डोके ठेवून देशाचा कारभार करायचं आश्वासन भारतीयांना देण्यात आलं होतं, परंतु त्याच संविधानाची अवहेलना होण्याचे प्रसंग भारतात वाढत आहे. परिणामी देशातील मागास, दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिम, अल्पसंख्याक, भटके विमुक्त, आर्थिक दुर्बल घटकांचे जीवनमान घालवले जात असून मूठभर साम्राज्यवादी लोकांची सत्ता प्रस्थापित होत आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी केलं आहे. ते पुढे म्हणाले की संविधानाचे राज्य प्रस्थापित होण्यासाठी समस्त आंबेडकर चळवळीच्या नेत्यांनी एकत्र येण्याची गरज आहे, असे उद्गार ठाणे येथील कार्यकर्ता प्रवेश मेळाव्यात अण्णासाहेब कटारे यांनी मार्गदर्शन करताना केले आहे. अशा परिस्थितीमध्ये देशात पुन्हा पुन्हा एकदा संविधानाचे सन्मानाचे समतेचे राज्य निर्माण करण्याची जबाबदारी संविधानवादी आंबेडकर चळवळीच्या नेत्यांची व पुरोगामी विचारसरणीच्या पक्ष संघटनांची आहे. देशात व राज्यात धर्मनिरपेक्षवादी पक्षाची वाताहात होत असताना धर्मशक्ती सत्तेच्या बळावर साम्राज्यवादी प्रस्थापित करून पाहत आहे. याला केवळ झोपून नव्हे तर नसते दाबत करण्याचे सामर्थ्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून उदयास आलेल्या आंबेडकरी विचारधारेचे असून आज नितीन दलित, शोषित, पीडित असलेल्या समाज संघटित होण्यासाठी प्रक्रिया सुरू झाल्या असून त्याला नेत्यांमधील हेवेदाव्यांमुळे खीळ बसू नये आणि रिपब्लिकन आंबेडकरवादी चळवळ पुन्हा जोमाने उभी करून संघटित शक्ती उदयास यावी अशी धारणा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आहे. संघटित रिपब्लिकन आंबेडकरवादी चळवळ पुन्हा उभी करण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष मैदानात उतरला आहे, असं ठणकावून अण्णासाहेब कटारे यांनी आपल्या भाषणात सांगितलंय. ठाणे येथे पक्ष बांधणी करत असताना अण्णासाहेब कटारे हे यावेळी भाषणातून व्यक्त झाले आहे. ठाणे येथील बैठकीत ठाणे जिल्हा अध्यक्षपदी म्हणून भुजंगराव सोनकांबळे तर ठाणे शहर अध्यक्ष महिला आघाडी छाया राठोड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या बैठकीला श्रीकांत नायक, टिफिन कटारे, सचिन नागरे, तुषार वाघ, हितेश भालेराव, साईनाथ खरात, रंजना भांगे, रमेश तुपे आदी कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन सुद्धा केले. याप्रसंगी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये जयश्री आहेर, रेखा काटे, सखू जंगम, भारती मोरे, संगीता जंगम, सुशील मोरे, सुनीता जंगम, पूजा राठोड, काफिया खान, साव्या खान आदींचा खान, मोहम्मद खान, विशाल जाधव, आदित्य जाधव, शहीद पठाण, अविनाश वाहळे, करीम इद्रासी, संगीता आहेर आदींनी पक्ष प्रवेश केलेला आहे. बीबीएस न्यूजसाठी इसार शेख, ठाणे.